आम्ही खामगावची आपली रॅली प्रचंड झाली, चिखलीची झाली. शेगावला रात्री साडे अकरा वाजता गेलो, फुलेनगरमध्ये, माळीपुऱ्यामध्ये. तिथं जवळपास दोनशे माता भगिनी, अनेक लोक, माजी नगराध्यक्षांचे चिरंजीव आणि लहान लेकरं सुद्धा वाट पाहत होते. म्हणजे सहकारामध्ये जरी मी एवढं काम केलं, इतका रोजगार दिला, माता भगिनींचं संघटन उभं केलं, आरोग्याचं काम केलं असेल, पण ज्या ज्या नवीन लोकांनी मला पाठबळ दिलं त्यांच्यासाठी मी आजपर्यंत काहीच केलेलं नाही. त्या लोकांसाठी मी आज काहीच केलेलं नसतानाही तुम्ही लोकांनी एवढं प्रचंड प्रेम आणि पाठबळ मला द्यावं हे माझ्यासाठी सुद्धा नवल आहे, आश्चर्य आहे. त्याच्यामुळे मी भावनिक झालेलो आहे. फक्त मला असं वाटतं की मी मी जे दिलंय तुम्हाला, मी प्रचंड संपर्क केला, किती लाखो लोक दीपक पाटील आपल्या संपर्कात आले असतील, संवाद मेळावे, रथयात्रा. मी गमतीनं म्हणायचो की तोंडा तोंडाऐवजी जर मडकं असतं तर फुटलं असतं आतापर्यंत, इतकं बोललो, इतके भाषणं केले. परंतु मला एकच वाटतं की या जिल्ह्याचा विकास होऊ शकतो, तो विकास फक्त वन बुलढाणा मिशन करू शकतं, हा विश्वास मात्र मी तुम्हाला नक्की दिला. संदीप शेळके कोणी नाहीये हे तुमच्या डोक्यातून काढून टाका. ऋषिकेश आलेला आहे का इथे डोलारखेडचा? ऋषिकेश काल बोलला मला, म्हणे दादा मी येतो उद्या बूथ मेळाव्याला, संदीप शेळके खासदारकीला उभा आहे म्हणून मी बूथ सांभाळणार नाही, स्वतः ऋषिकेश खासदारकीला उभा आहे म्हणून मी बूथ सांभाळणार आहे म्हणून.